नमस्कार आज प्रवाशी राजा दिन आज कर्मा करमाळा आगारात आयोजित होता त्यानिमित्त कर्म प्रवाशांनी तसेच पत्रकार बंधूंनी बऱ्याच समस्या मांडल्या त्या समस्यावर सगळ्या आम्ही तातडीने उपाय करू जसं काही खड्ड्यांची समस्या होती तसंच आता खड्ड्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कर्मा स्टँडलाच कॉन्क्रीट पण मंजूर झालेलं आहे तिची पण लवकर सुरुवात होईल तिथल्या प्रमुख समस्या होत्या की गाड्याबाबत तर नवीन गाड्या आता महाभारत प्रस्तावित आहेत त्यातल्या प्राधान्यान गाड्या करमाळा आगारास दिल्या जातील तसेच कर्मचारी भरती सुद्धा कर्मचारी कमतरता आहे त्याबाबत सुद्धा तातडीनं आमच्या उपाययोजना करण्यात येतील नवीन गाड्या साधारणतः कधी नवीन गाड्या जवळपास अशोक लेल्यान कंपनीची अडीच हजार गाड्यां जवळपास अडीच हजार गाड्यांचं टेंडर प्रोसेसिंग चालू आहे ते आपल्या जिल्ह्यात प्राप्त होताच पहिल्यांदा प्राधान्य देण्यात हे जे गाड्यांमध्ये ब्रेकडाऊन आहे जास्त गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे आपण अनेक ठिकाणी पाहिले तर त्याच्यावरती गाड्या तोपर्यंत येतील तेव्हा येतील पण त्या संस्थितीत आणण्यासाठी जास्ती जास्त आमची गुणवत्ता वाढवण्याचा मी प्रयत्न करू त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करू आणखी तुम्हाला म्हणजे इथल्या जी व्यवस्था पाहिजे होती व्यवस्थेबद्दल स्वच्छतेचा विषय आहे मध्यंतरी स्वयंसेवी संस्थेने याचा स्वच्छता केली होती याबाबत स्वच्छतेसाठी आपण आपल्या स्टँडवर बाहेरच्या प्रक्रियाची निवड निवड केलेली आहे त्या आपण स्वच्छता सुरू केलेली आहे त्यात पण तुटी आहेत त्या आम्ही दूर करू शकतो त्या ठेकेदाराला जो संबंधित ठेकेदार आपण नियुक्त केलेला हजर झालेला नाही त्याचा नाही दिलेलं नाही त्याचा काय फटका बसतो त्याला ब्लॅक लिस्टमध्ये का नाही टाकलेला नाही तो ठेकेदार आता हजर झालाय माझ्या माहितीप्रमाणे तर सदरचा ठेका ज्या ठेक्याचा दिलेला आहे त्यांना आजपासूनच कामाला सुरुवात केलेलं आहे आणि त्यातसुद्धा आमचं मार्किंग सिस्टीमनुसार त्याचे पेमेंट असतं म्हणजे जेवढे गुण असतील त्यानुसार त्याचं पेमेंट केलं जातं जर तिथे स्व स्वच्छता समाजकारक असेल तर तिला गुण देऊन त्याचं पेमेंट केलं जातं करमाळा रजिस्ट्री स्टँड एल एन जी प्रमाणे होणार आहे ते नेमकं काय आहे एल एन जी म्हणजे जसं सी एन जी असतं तसंच लिक्विड नॅचरल गॅसच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना वेगळं रेक्रूट फिल्ड असतं आणि त्या गाड्या सदर त्यासाठी जिल्ह्यातले जो पाच ते सहा आगाराची निवड झालेली आहे त्यामध्ये करमाळा आगार आहे त्याचं काम लवकर जागेची पाणी झालेलं आहे आणि त्याचं काम लवकरच चालू होईल पण त्याच्यासाठी ह्या गाड्या आहे याच राहणार गाड्याही बदलल्या प्रति नाही गाड्या आहे याच राहणार म्हणजे एकदम जुन्या नाही या सात आठ वर्षाच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना एल एनजीपीड बसून येते